मला ना मातीच्या भांड्यामधलं दही खूप आवडते. तर आज मी मार्केटमध्ये गेलेले, तर मार्केटमधून मी हे छान मस्त असं मातीचं मटका आणलेलं. ऑनलाईनच बघत होते, पण ऑनलाईन खूपच महाग होतं. एवढं छोटंसं अर्ध्या लिटरचं मटकं 250 रुपयाला, 230 रुपयाला होतं. लोकल मार्केटमध्ये हे मला 100 रुपयालाच मिळालं आणि हे मोठं आहे, 1 लिटर दही बसते. मग काय, मटकं घरी आणल्यानंतर मस्त रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं. दुसऱ्या दिवशी भांड्यामध्ये थोडंसं मीठ घेऊन छान असं घासून घेतलं. खूप जास्त रगडून घासायचं नाही आणि मातीच्या भांड्याला साबण पण लावायचं नाही. मातीचं भांड छान फॅन खाली कोरडं करून घेतलं. 1 लिटर दूध कडकडीत गरम करून थंड करून घेतलं. मातीच्या भांड्याला 1 चम्मच दही लावून घेतलं. त्यामध्ये 1 लिटर दूध टाकलं, परत 1 चम्मच दही टाकलं आणि छान हे रात्रभर दही सेट होऊ दिलं. मस्त असं दाटसर घट्ट दही बनलेलं आहे. भांड मी किती हलवते तरीही बाहेर पडत नाही आहे. मस्त असं घट्ट दही झालेलं आहे आणि चवीलाही तितकंच छान लागते. दह्यापासून बनवली मी 4 वेगवेगळ्या फ्लेवरची मस्त अशी टेस्टी लस्सी.